ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्ह्यात परिमंडळ 2 भिवंडी येथे भोईवाडा पोलीस ठाणे अंतर्गत भंडारी चौक नॅशनल हॉटेलच्या मागे व तसेच श्री लक्ष्मी इलेक्ट्रिकल दुकानाच्या बाजूच्या गल्लीत अवैध मोठ्या प्रमाणात मटका जुगार चालू आहे. भिवंडी नियंत्रण कक्ष, भोईवाडा पोलीस ठाणे व तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक रत्नपारखी यांनाही व्हॉट्सअपद्वारे जुगाराची माहिती दिली असता देखील अद्याप अजून सदर जुगारावर काडीमात्रही कारवाई झालेली नाही. भोईवाडा पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून अवैध मटका जुगार चालूच आहे. भिवंडी परिमंडळ 2 पूर्व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सांगळे व भिवंडी परिमंडळ 2 पोलीस उपायुक्त मोहन दहीकर यांनी भोईवाडा पोलीस ठाणे अंतर्गत चालू असलेल्या अवैध मटका जुगारावर त्यांच्या जुगारावर त्वरित कारवाई करून कायमस्वरूपी जुगार बंद करावा अशी मागणी करण्यात आली.